प्रिय भक्तांनो, सावधगिरी बाळगा, कारण वर्षातील दुसरे आणि सर्वात मोठे सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या ग्रहणाच्या परिणामांमुळे काही राशींना समृद्धी मिळेल तर पाच राशींना मोठे नुकसान होईल. प्रिय मातांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना कळवू इच्छितो की ही सामान्य घटना नाही. या दिवशी आकाशात सूर्यदेवाचे एक अनोखे आणि नेत्रदीपक दृश्य दिसेल. म्हणूनच ज्योतिषी आणि शास्त्रज्ञ दोघेही या घटनेची आतुरतेने वाट पाहत आहेत. पंचांगानुसार हे सूर्यग्रहण अश्विन महिन्याच्या अमावस्येच्या दिवशी होत आहे. ही अमावस्येची तारीख वर्षातील सर्वात लांब आणि सर्वात मोठे सूर्यग्रहण असणार आहे. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार हे सूर्यग्रहण चतुर्ग्रही योग देखील बनवत आहे. याचा परिणाम सर्व बारा राशींवर होईल. तथापि त्या बारा राशींमध्ये पाच भाग्यवान आहेत, जे भगवान सूर्याच्या विशेष आशीर्वादामुळे लवकरच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्त होतील. या सूर्यग्रहणानंतर आणि आश्विन अमावस्येनंतर देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान सूर्य यांच्या अविरत आशीर्वादामुळे या पाच राशींना त्यांच्या करिअर आणि व्यवसायात प्रगतीचा अनुभव येईल. त्यांच्या कुटुंबात संपत्ती वाढेल आणि त्यांचे भाग्य बळकट होईल. सर्व न्यायालयीन प्रकरणे त्यांच्या बाजूने निकाली निघतील. येणारा काळ या राशींसाठी खूप आनंदाची बातमी घेऊन येईल. लक्षात ठेवा की सूर्यग्रहणाच्या बारा तास आधी सुतक काळ सुरू होतो. या काळात शुभ कार्ये टाळावीत आणि अन्न संयमाने सेवन करावे. धार्मिक श्रद्धा आहे की ग्रहण काळातील शुभ कार्ये फलदायी परिणाम देत नाहीत. म्हणून या विशेष सूर्यग्रहणाची तारीख आणि वेळ जाणून घेऊया. हे ग्रहण किती काळ टिकेल, ते भारतात दिसेल की नाही आणि या ग्रहणानंतर बारापैकी कोणत्या पाच राशींचे भाग्य चमकण्याची अपेक्षा आहे हे आपण तुम्हाला सांगू. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर सूर्यदेव आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्याच्या नशिबात आपोआप बदल होतो, नवीन तारे तयार होतात आणि जीवनाचे भाग्य प्रकट होते. म्हणून मी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो की हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. हे ग्रहण सामान्य नाही, तर एक अतिशय खास आणि दुर्मिळ सूर्यग्रहण आहे, जे ज्योतिषशास्त्रानुसार एकशे आठ वर्षांनी एकदा येते. या दिवशी बारा राशींपैकी काही भाग्यवान राशींचे भाग्य पूर्णपणे बदलेल. म्हणून कृपया टिप्पणी विभागात जय सूर्यदेव, सूर्याचा विजय, जय माता लक्ष्मी लिहा. आता आपण हे सूर्यग्रहण कधी होईल, सुतक काळ कधी सुरू होईल आणि त्याचे धार्मिक आणि ज्योतिषीय परिणाम काय असतील याबद्दल सविस्तरपणे सांगणार आहोत. भारतीय प्रमाण वेळेनुसार हे सूर्यग्रहण एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडे पाच वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी साडे सातच्या सुमारास त्याच्या शिखरावर पोहोचेल. त्यानंतर ते रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटे वाजता संपेल. हे पूर्ण सूर्यग्रहण असेल आणि त्याचे परिणाम जगभरात दिसतील. शास्त्रज्ञांच्या मते ही आश्चर्यकारक खगोलीय घटना घडते जेव्हा चंद्र सूर्य आणि पृथ्वीच्या दरम्यान येतो, सूर्याचा प्रकाश पूर्णपणे रोखतो. याला सूर्यग्रहण म्हणतात. वैज्ञानिक भाषेत पूर्ण सूर्यग्रहणाला पूर्ण सूर्यग्रहण म्हणतात. जेव्हा चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकतो तेव्हा सूर्याच्या किरणांच्या फक्त बाह्य कडा चमकतात आणि आकाश पूर्णपणे काळे दिसते. हे दृश्य अत्यंत रहस्यमय आणि अलौकिक दिसते. मित्रांनो, या सूर्यग्रहणादरम्यान चतुर्ग्रही योग देखील तयार होत आहे, ज्यामुळे महालक्ष्मी योग, धन योग, नक्षत्र योग आणि अमृत सिद्धी योग असे आश्चर्यकारक योग निर्माण होतील. या योगांचा थेट फायदा पाच राशींना होईल. तुमच्या माहितीसाठी आश्विन अमावस्या देखील याच दिवशी येते. या अमावस्या तिथीला शास्त्रांमध्ये विशेष महत्त्व दिले आहे. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मी या दिवशी अत्यंत प्रसन्न असते आणि तिच्या भक्तांवर अमर्याद आशीर्वाद वर्षाव करते. या कारणास्तव या पाच राशींना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्याची शक्यता आहे. सूर्यग्रहणानंतर त्यांचे जीवन संपत्ती, समृद्धी, यश आणि आनंदाने भरलेले असेल. त्यांना संपूर्ण वर्षभर कोणत्याही आर्थिक समस्येचा सामना करावा लागणार नाही. हे या वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण असेल जे भारतात दिसणार नाही. परंतु हे आश्चर्यकारक दृश्य दक्षिण प्रशांत महासागर, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, हिंदी महासागर, अटलांटिक महासागर, दक्षिण महासागर, पॉलिनेशिया, मेलानेशिया, उत्तर लोक बेट, ऑकलंड, क्राइस्ट चर्च, वेलिंग्टन आणि न्यूझीलंडच्या काही इतर भागात दिसेल. मित्रांनो, चतुर्ग्रही योग आणि इतर विशेष योगांच्या निर्मितीमुळे जर तुम्ही शांतिपुख ज्योतिष शास्त्रानुसार या दिवशी काही विशेष उपाय केले तर वर्षभर तुमच्या घरात पैशाची कमतरता भासणार नाही. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहील. तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाहत राहील. यामुळे तुमच्या घरात समृद्धी आणि समृद्धी येईल. या व्हिडिओमध्ये आम्ही सर्व महत्त्वाचे मुद्दे एक एक करून समजावून सांगू. हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की जर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद एखाद्या व्यक्तीला मिळाला तर त्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. या येणाऱ्या सूर्यग्रहणाच्या दिवशी निर्माण होणारा महालक्ष्मी योग आणि धन योग या पाच राशींचे भाग्य विशेषतः वाढवेल. प्रिय भक्तांनो, या सूर्यग्रहणानंतर ज्या राशीचे भाग्य पूर्णपणे बदलेल ती पहिली राशी म्हणजे कर्क. जर तुम्ही कर्क राशीचे असाल आणि दीर्घकाळापासून आजाराने ग्रस्त असाल तर आता भगवान सूर्याच्या विशेष कृपेने तुम्हाला तुमच्या आजारांपासून मुक्ती मिळेल. या ग्रहणानंतर तुम्हाला अचानक धनप्राप्ती होण्यास सुरुवात होईल. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची संपत्ती देखील वाढेल. तुमचा व्यवसाय आणि नोकरी देखील प्रगती करेल. कर्क राशीच्या लोकांना बऱ्याच काळापासून त्यांच्या व्यवसायात नुकसान सहन करावे लागत आहे, परंतु या सूर्यग्रहणानंतर तुम्हाला अशा समस्यांचा सामना करावा लागणार नाही. तुमची अपूर्ण कामे पूर्ण होतील आणि समाजात तुमची प्रतिष्ठा देखील वाढेल. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद वर्षभर तुमच्यासोबत राहावा असे वाटत असेल तर दर शुक्रवारी कोणत्याही सदाहरित वनस्पतीला पाणी भरून अर्पण करा. असे केल्याने तुमच्या घरात लक्ष्मीची आठही रूपे येतील. दुसरी भाग्यवान राशी म्हणजे मेष. जर तुम्ही मेष राशीचे असाल आणि बऱ्याच काळापासून नोकरीची तयारी करत असाल तर आता तुम्हाला नोकरी मिळेल. भीती आणि अनिश्चितता तुमच्या मनाला बऱ्याच काळापासून त्रास देत आहे. अनेक चिंता तुम्हाला त्रास देत आहेत, पण आता तुमच्या विवेकाला शांती मिळेल. येणाऱ्या सूर्यग्रहणानंतर मेष राशीच्या लोकांच्या जीवनात चमत्कारिक बदल घडणार आहेत. तुमच्या समाजात आणि घरात शांती वाढेल. असे मार्ग उघडतील ज्यामुळे तुम्हाला धन, आनंद, समृद्धी, संपत्ती आणि विलासिता मिळू शकेल. या सूर्यग्रहणानंतर तुमचा कठीण काळ पूर्णपणे संपेल आणि तुमच्यासाठी नवीन संधी उघडतील. जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यासोबत कायमचा राहावा असे वाटत असेल तर दर शुक्रवारी गायीला आठ रोट्या हाताने खाऊ घालायला विसरू नका. हा विधी लहान आहे, परंतु त्याचा प्रभाव महत्त्वपूर्ण असेल. तिसरी भाग्यवान राशी म्हणजे कन्या. जर तुम्ही कन्या राशीचे असाल तर या सूर्यग्रहणानंतर तुमचे विरोधक आणि शत्रू तुमच्या समोर नतमस्तक होतील. तुम्हाला राजकीय फायदा होण्याची शक्यता आहे आणि तुम्ही परदेशात शिक्षण घेण्यास पात्र ठरू शकता.
जर तुम्ही परदेशात शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहिले असेल तर हे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. पूर्वी तुम्हाला आर्थिक नुकसान होत होते, परंतु आता या ग्रहणानंतर तुम्हाला आर्थिक फायदा दिसू लागेल. तुमच्याकडे येणारी संपत्ती हळूहळू वाढेल. या सूर्यग्रहणानंतर कन्या राशीच्या लोकांचे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. मोठे आर्थिक पाठबळ आणि नवीन व्यावसायिक संबंध येण्याची शक्यता आहे. तुमच्या कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण निर्माण होईल. जर तुम्ही कन्या राशीचे असाल तर दर शुक्रवारी स्नान केल्यानंतर तुमच्या घराच्या मंदिरात तिळाच्या तेलाचा दिवा लावायला विसरू नका. असे केल्याने तुम्हाला नेहमीच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. चौथी भाग्यवान राशी म्हणजे तूळ. जर तुम्ही तूळ राशीचे असाल आणि तुमचा व्यवसाय बराच काळ मंदावला असेल तर तो आता पुन्हा वेग घेईल. बाजारात अडकलेले पैसेही तुमच्याकडे परत येतील. तूळ राशीचे लोक मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्यास पात्र होत आहेत. या सूर्यग्रहणानंतर नोकरीच्या संधीचीही चिन्हे आहेत. जर तुम्ही बऱ्याच काळापासून नोकरीची तयारी करत असाल तर तुमच्या आशा आता पूर्ण होतील. विवाहयोग्य तूळ राशीचे लोक लग्न करण्याची शक्यता वाढत आहे. ज्यांना मुले होण्यासाठी संघर्ष करावा लागतो त्यांनाही मूल होण्याचा आनंद अनुभवता येईल. या सूर्यग्रहणानंतर तुमच्या घरी मूल येण्याची शक्यता आहे. एक विद्वान मूल तुमच्या कुटुंबात वैभव आणेल. तूळ राशीच्या लोकांनी दर शुक्रवारी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. या सोप्या उपायात तुमच्या आयुष्यात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्याची शक्ती आहे. धनुराशी ही पाचवी सर्वात भाग्यवान राशी आहे. जर तुम्ही धनुराशीचे असाल आणि बऱ्याच काळापासून आजारी असाल तर या सूर्यग्रहणानंतर तुमचा आजार बरा होईल. जर तुम्ही नोकरीची तयारी करत असाल तर तुम्हाला ती मिळेल. जर तुमची मालमत्ता विकली जात नसेल तर ती आता होईल. तुम्ही लग्नासाठी देखील पात्र होत आहात. जर तुम्ही एखाद्या खास व्यक्तीशी लग्न करण्याची इच्छा बाळगत असाल तर ती इच्छा पूर्ण होईल. तुम्ही घेतलेल्या कोणत्याही आर्थिक निर्णयांचा तुम्हाला फायदा होईल. सूर्यग्रहणानंतर शुक्र तुम्हाला विशेष आधार देऊ लागेल. शुक्रग्रह एखाद्या व्यक्तीच्या जीवनात संपत्तीशी संबंधित आहे. जेव्हा हा ग्रह तुमच्या सोबत असतो तेव्हा संपत्तीच्या अनेक नवीन संधी निर्माण होऊ लागतात. मित्रांनो, आता आपण काही खास उपाय पाहूया जे जर या सूर्यग्रहणाच्या दिवशी अंमलात आणले तर तुमच्या आयुष्यात लक्षणीय बदल घडवून आणू शकतात.
पहिला उपाय म्हणजे भाग्याचे दरवाजे उघडणे. जर तुम्हाला तुमचे नशीब नेहमीच तुमच्यासोबत राहावे असे वाटत असेल तर सूर्यग्रहण सुरू होण्यापूर्वी किंवा एक दिवस आधी एक कुलूप आणि चावी खरेदी करा. ग्रहण सुरू होण्यापूर्वी ते तुमच्या छतावर ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकवीस सप्टेंबर नंतर कोणत्याही मंदिरातील पुजाऱ्याला कुलूप आणि चावी दान करा. हा सोपा उपाय भाग्याचे बंद दरवाजे उघडेल आणि तुमच्यासाठी नवीन संधी उघडतील. दुसरा उपाय म्हणजे दुर्दैवावर मात करणे. जर तुम्हाला वाटत असेल की जर तुम्ही शनी दोष, मंगळ दोष किंवा कोणत्याही नकारात्मक ऊर्जेच्या प्रभावाखाली असाल तर सूर्यग्रहण सुरू होताच एक मूठभर काळी मिरी घ्या आणि ती तुमच्या डोक्यापासून पायापर्यंत आठ वेळा फिरवा. नंतर ती मातीच्या भांड्यात ठेवा आणि जाळून टाका. यामुळे तुमच्यावरील सर्व नकारात्मक परिणाम दूर होतील आणि तुम्हाला लगेच हलकेपणा जाणवेल. तिसरा उपाय म्हणजे तुमच्या घरात समृद्धी. जर तुम्हाला खात्री करायची असेल की तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासू नये तर सूर्यग्रहणाच्या वेळी तुमच्या प्रार्थनागृहात लाल कापडात धणे पानांचा गठ्ठा गुंडाळा आणि त्यावर तुपाचा दिवा लावा. त्यानंतर हा गठ्ठा हातात धरून देवी लक्ष्मीचा बीज मंत्र ओम महालक्ष्मी नमः अकरा वेळा जप करा. त्यानंतर हे गठ्ठा तुमच्या कपाटात किंवा तिजोरीत सुरक्षितपणे ठेवा. हे गठ्ठा देवी लक्ष्मीकडून आशीर्वाद बनेल आणि तुमच्या घरात धनाचा वर्षाव सुरू होईल. प्रिय भक्तांनो, जेव्हा जेव्हा सूर्यग्रहणासारखी विशेष खगोलीय घटना घडते तेव्हा शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की साधकाने त्या दिवशी काही छोटे उपाय केले पाहिजेत. असे केल्याने ग्रहणाचा परिणाम कमी होतो आणि नशीब वाढते. या मालिकेतील पुढील उपाय म्हणजे कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठीचा उपाय. जर तुम्हाला तुमचे कुटुंब कोणत्याही संकटापासून किंवा आपत्तीपासून मुक्त राहावे असे वाटत असेल तर सूर्यग्रहण सुरू होण्यापूर्वी तुमच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. या दिव्यात तिळाचे तेल भरा आणि त्यात दोन लवंगा घाला आणि तो लावा. सूर्यग्रहण संपताच पिंपळ किंवा वटवृक्षाखाली दिवा लावा. हा उपाय तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे ग्रहणाच्या परिणामांपासून संरक्षण करेल आणि घरातील सर्व सदस्यांना सकारात्मक ऊर्जेचा आशीर्वाद देईल. आणखी एक अतिशय प्रभावी उपाय म्हणजे कर्जातून मुक्तता मिळवणे. जर तुम्ही बऱ्याच काळापासून कर्जाच्या ओझ्याने दबलेले असाल आणि अनेक प्रयत्न करूनही तुमचे कर्ज अविश्वसनीय राहिले असेल तर सूर्यग्रहणाच्या वेळी काळ्या कपड्यात सात गोमती चक्रे आणि एक चांदीचे नाणे ठेवून एक छोटीशी गठ्ठा बनवा.
ग्रहण संपताच ही गठ्ठा वाहत्या पाण्यात बुडवा. या उपायामुळे हळूहळू तुमच्या कर्जाचा बोजा कमी होईल आणि तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. आरोग्यासाठी आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे आरोग्य लाभ. जर तुमच्या कुटुंबातील कोणी बराच काळ आजारी असेल आणि वैद्यकीय उपचारांना प्रतिसाद देत नसेल तर त्यांना सूर्यग्रहणाच्या वेळी चंद्र आणि सूर्य दोघांच्याही नावांचा जप करण्यास सांगा. नंतर तुमच्या घरातील मंदिरात भगवान सूर्याला जल अर्पण करा. ग्रहण संपताच पाण्यात थोडे गंगाजल मिसळा आणि ते रुग्णाला प्यायला द्या. असे केल्याने त्यांचे आरोग्य हळूहळू सुधारेल आणि आजारापासून आराम मिळेल. हे उपाय शास्त्रांमध्ये वर्णन केले आहेत आणि आपल्या ऋषी मुनींनी पिढ्यानपिढ्या चालत आले आहेत. हे उपाय केवळ पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने केले तरच प्रभावी ठरतात. लक्षात ठेवा, ग्रहण ही केवळ एक खगोलीय घटना नाही, त्याचा थेट आपल्या मनावर, मेंदूवर आणि शरीरावर परिणाम होतो. म्हणूनच ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ग्रहणाच्या वेळी केलेल्या पद्धतींचे अनेक फायदे होतात. प्रिय बंधू आणि भगिनींनो, एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणारे सूर्यग्रहण अत्यंत खास आहे. हा दिवस खगोलीय दृष्टिकोनातूनच नव्हे तर ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून देखील एक विशेष योगायोग आहे. एकशे आठ वर्षांनंतर असा दुर्मिळ योगायोग घडत आहे जेव्हा महालक्ष्मी योग, धन योग, अमृत सिद्धी योग आणि नक्षत्र योग एकाच वेळी तयार होत आहेत. हा योगायोग स्वतःमध्ये अद्वितीय आहे. या दिवशी भक्तीने विधी करणाऱ्यांना येणारे वर्षभर सुख, समृद्धी, संपत्ती आणि प्रगतीचा अनुभव येईल. आता या शास्त्राचा सर्वात महत्त्वाचा संदेश समजून घ्या. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करते तेव्हाच भाग्य बदलते. सूर्यग्रहण हा एक विशेष प्रसंग आहे, परंतु त्याचा योग्य वापर करणे तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तुमच्या राशीनुसार योग्य उपाययोजना केल्या आणि भगवान सूर्य आणि देवी लक्ष्मीची भक्ती आणि श्रद्धेने पूजा केली तर तुमच्या जीवनात नक्कीच महत्त्वपूर्ण बदल घडतील. शेवटी आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करतो की या सूर्यग्रहणाच्या दिवशी पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने भगवान सूर्याला जल अर्पण करा. ग्रहणाच्या वेळी शक्य तितके मंत्र जप करा. विशेषतः ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप केल्याने अपार फायदे होतील. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून तुमचे घर शुद्ध करा. तसेच गरीब आणि गरजूंना दान करा. हे दान तुमच्या सर्व त्रास दूर करेल आणि तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणेल. लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीचे भाग्य केवळ देवी लक्ष्मी आणि भगवान सूर्यदेव यांच्या आशीर्वादानेच चमकते. जर एखाद्यावर त्यांचा आशीर्वाद असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीही धन, आनंद आणि समृद्धीची कमतरता नसते. म्हणून हात जोडून मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की या महान सूर्यग्रहणाला हलके घेऊ नका. पूर्ण भक्तीने उपायांचे पालन करा आणि तुमचे जीवन आनंदी, समृद्ध आणि यशस्वी करा. भक्ती आणि अध्यात्माशी संबंधित असे दिव्य व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आत्ताच team marathीला सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा.